नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मार्गशीर्ष महिना लागल्यापासून आपल्या महिला मंडळी महालक्ष्मीचे गुरुवार हे व्रत करत असतात. हे गुरुवार महिन्यात चार असतात. तर या महिन्यात चौथ्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, उद्यापन करताना कोणत्या चुका टाळाव्यात याविषयीचा आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताची सांगता होईल. जाणून घेऊयात उद्यापन कसे करावे, महालक्ष्मीची आरती आणि मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करताना कोणत्या चुका टाळाव्यात. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासिनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून उद्यापन करतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मींसोबतच श्री विष्णूंची देखील पूजा व आराधना केल्यास आपल्या आयुष्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता पाहूयात उद्यापन पूजा विधी काय. ज्या ठिकाणी घरात मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. त्यानंतर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंगावर लाल कपडा परिधान करून त्यावर तांदूळ घालून त्यावर तांब्याचा कलश स्थापन करावा. कलशाला हळद कुंकू लावून आत दुर्वा, एक नाणं आणि एक सुपारी घाला. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्री यंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे आणि शक्य होईल तेवढा तसा नैवेद्य मनोभावे दाखवा. उद्यापन करताना कोणत्या चुका टाळाव्यात हे पाहूया. वाईट मनाने पूजा करू नका. पूजा करताना मन शांत ठेवा. वादविवाद टाळा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका. उद्यापन करताना कलश हलवल्यावर कलशामधील पाणी तुळशी वृंदावनात घालावे. इथे तिथे फेकू नये. गजरा, फुलं केसांमध्ये माळावी. दुर्वा, नारळ, पूजेचे साहित्य वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. तसे नसल्यास ते देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. जवळच्या.
मंदिरात ठेवून यावे किंवा प्रसाद म्हणून वाटून द्यावे. हळदी कुंकू देण्यासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. पूजेतील साहित्याचा अनादर होणार नाही याची काळजी घ्यावी. आता पाहुयात श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकाता, कमलाकारे जठरी जन्मविला धाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, जळके हाटक वाटी पीयूष पीयूषरसपाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृतभरिते सरिते अगदुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुश्चित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, पुसोनी चरणतळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. तर मैत्रिणींनो, महिला मंडळींना म्हणजेच सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू करून त्यांचे पाय धुवून आणि त्यांना एक फळ व महालक्ष्मीची एक पुस्तक प्रती भेटवस्तू द्यावी व एक भेटवस्तू आपल्याला हवी ती द्यावी. या प्रकारे उद्यापनाची सांगता करता येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास खूप शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.